अभिनंदन दाबा, अभिनंदन अभिनंदन. या बघा आता रसिकेस आहे आमचा वेटा कुटुंबीय. या आई जिंकाचा काय या. तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, क्ला कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल आमच्या शिमग्याचा, कशा महिला एकत्र येऊन खेळ खेळतात, नागिनी नृत्य करतात. तर आजच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघा. चला आजचा गेम तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलेलं रशी खेचायचा आहे, तर चला तिथं जाऊनच आपल्याला बघायला भेटणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि पूर्ण लास्टपर्यंत बघा. चला निघूया आपण आता. चला मंडळी, बघा आई आणि आम्ही आता होली मैदानात पोहोचलो आणि नागिलीचा डान्स आता बघा चालू होणार आहे परत नागिली नृत्य. आणि हा पहिला आल्यावर सर्व महिला करतात, याच्यानंतर गेम चालू होतं. हे बघा आता सगळ्या तयार झाल्यात.
चला गो सखियानो फलसु व्यानाया, चला गो सखियानो फलसु व्यानाया,
तर चला मंडळी, आता नागिली नृत्य झालेले आहे आणि आता इथं बघूया गाणी वगैरे बघू. चला आता इथं
त्या सुखदुःखात सामील होणारी, प्रत्येक उत्सवात सामील होणारी, माहेर आणि सासर दोन्ही बाजू चांगलं असं कुटुंब. आज बघा एक योगायोग कसा आहे, दिली की आजच तिचे पती विजय आपल्यापर्यंत आवाज येतो, त्यासाठी साऊंड सिस्टीम आजच त्यांनी दिलेली होती. आणि योगायोग बघा, बावीस हजाराचा त्या ठिकाणी चांगली साऊंड सिस्टीम त्यांनी दिलेली होती. त्याचप्रमाणे या, या इथे फॅन सुद्धा आहेत, ती सुद्धा म्हणजे एक दानशूर व्यक्ती. आणि या दानशूर व्यक्तीमधून आज लक्ष्मीबाई लक्ष्मी विजय म्हात्रे यांना आज देवाज्ञा झालेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहितीच असेल, सगळ्यांशी सौहार्दपूर्वक नाते जपणाऱ्या, सगळ्यांशी जास्त बोलणाऱ्या नसल्या तरी स्मितहास्य करून जाणाऱ्या अशा लक्ष्मीबाई आज आपल्यातून निघून गेलेल्या आहेत. त्यांच्या जाण्याने बघा, कार्य गावचा कार्यक्रम असला तर आपण थांबू शकत नाही, परंतु श्रद्धांजली देणं हे आपलं कर्तव्य आहे, गावकीचं कर्तव्य. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की एक मिनिट तरी आपण स्तब्ध राहून, सगळ्यांनी शांत राहून त्यांना आज आपण श्रद्धांजली व्हायची आहे. त्यांच्या चिर आत्म्यास देवाचरणी आपण प्रार्थना करूया की त्यांच्या आत्म्यास सुख शा-, सुख शांती त्या ठिकाणी त्यांना देवोदेव अशा आपण त्यांच्या या आत्म्यास चिरशांती वाहण्यासाठी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आपण एक मिनिट सगळ्यांनी स्तब्धपणे उभं राहायचं आहे. शांती, शांती. धन्यवाद.
शूटिंग आहे का?
त्यांचे या ठिकाणी ग्रामस्थ संघातर्फे हार्दिक स्वागत आहे.
छान, तर मागं बघू. हे बघा सुंदर तयार झालेले आहे मस्त.
परवा साडेआठ वाजता पहिला कलर डान्स होईल.
आणि इथं पण हे भाऊ तयार झालेले आहेत बघा मस्त.
ज्यांना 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 त्या ठिकाणी कलर डान्स कर.
कोळी लुक चालू होणार आहे म्हणजे शूटिंग थोडीशी. हे बघा इथे तयार होऊन कोळी लुक केलेला आहे मस्त बघा यांचं थोडा. तर चला कंटिन्यू राहा आणि बघा तयार होऊन आले आणि मस्तपैकी बघा कोली लुक केलेला आहे तुम्हाला दाखवला. तर चला आता बघूया काय शूटिंग आहे म्हणजे आपण. चला थोडी मध्ये टाइम आहे, आता रस्सीचा गेम आहे. चला तुम्हाला दाखवते आता रस्सी खेचायचा. चला कंटिन्यू राहा आणि बघा. चला आता हे बघा रस्सी,
सगळ्यांनी इथे लक्ष द्यायचंय.
हे बघा
आता रस्सी खेच हा खेळ घेतला जाणार आहे. त्यासाठी आपले दोन पहिले येणार आहे.
हे बघा
त्यातला पहिला ग्रुप आहे वेटांचा ग्रुप आहे, लता लक्ष्मण वेटा. मी ज्या
हे बघा आता रस्सी खेच आहे आमचा वेटा कुटुंबीय. या आई जिंकाचा काय. या बघा सगळ्या स्पेशल नाश्ता आमचा. तर आमचा मंडळी ग्रुप रेडी झालेला आहे बघा वेटा कुटुंबीय. आणि हे कुठला आहे? तर कोटाची आली आणि वेटा कुटुंबीय बघा रशी केस आहे. चला कोटाची आलीतले सर्व आहेत. हा
चला सगळ्यांनी रेडी ना?
तर चला मंडळी आता आमचे वेटा कुटुंब सगळे उभे आहेत बघा. आणि आम्ही दोघे आहे ना लास्ट लावतो
कोटाची आळी रेडी आहेत का? कोटाची आळी रेडी?
हॅलो.
जोशाळीतले आहेत बघा सर्व, सर्व जोशाळीतले आहेत.
दोन तीन.
आता इथं पाटील आली आहे बघा, पाटील आलीतले आहेत. आणि इथं आहे कोटाची आली.
पाटील आळीमध्ये कोटे
ते ए तेजू.
इथं जिंकल्यात बघा, बेस्ट ऑफ लक. हे बघा. तर चला मंडळी, आता फायनल राऊंड आहे रस्सी खेच मध्ये. पाटल आली आणि जोशाची आली. चला बघा आता लास्ट फायनल राऊंड. चला तर मंडळी, आता फायनल राऊंड आहे बघा. इथं सर्व महिला आहेत बघा जोशाळ इथल्या. ह्या बघा फायनल राऊंडला पोहोचलेले आहेत. हे बघा, आणि तिथं फायनल राऊंडला आहे पाटील कुटुंब. फायनल राऊंडला बघा पाटील आली. इथं जोशी आली जिंकलेली आहे बघा फायनल मॅच. अभिनंदन अभिनंदन सगळ्यांचं अभिनंदन. दाबा अभिनंदन अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. हे बघा जल्लोष साजरा करतात. तर मंडळी आता हे जोशी आली आहे, यांचा बघा पहिला नंबर आलेला आहे. हे बघा. तर बघा आमच्या वेटा कुटुंबातील सर्व महिला हे बघा इथून सगळ्याच होली मैदानात आलेल्या आहेत, म्हणजे रोज येतात. हे बघा सगळ्यांचा पहिला नंबर आलेला आहे बघा रस्सी मध्ये. उद्या बक्षीस भेटणार आहे. पहिला नंबर आलेला आहे ना आपला. तर चला मंडळी, जस्ट घरी आलेली आहे आणि आता आमचा सर्व मस्त प्रोग्राम झाला रशी खेचाचा महिलांचा. आणि पहिला डाव होता आमचाच, पहिल्याच डावाला आम्ही हारलो रशी खेचाच्यात. आणि थोडंसं नागली नृत्य पण दाखवले आमच्या, म्हणजे रोज नागली नृत्य असतं, थोडा भाग तरी दाखवलाच पाहिजे म्हणून मी तुम्हाला दाखवला. आणि गेल्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला दाखवलेला, आता या ब्लॉगमध्ये थोडंसं घेतलं आहे. तर चला नक्कीच कसं वाटलं आमच्या सर्व महिला एकत्र येऊन.
पूर्ण फुल एन्जॉय करतात. दमली मी म्हणून पाणी पिते. तर चला आजचा ब्लॉग आता इथंच संपवते आणि भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा ब्लॉग आहे आमचा. तर चला मंडळी, आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. आता आमच्या कुटुंबातला सोंग निघणार आहे, वेटा कुटुंब आहे आणि गावातले पण सोंग निघतात, हे पण तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवीन मी. तर चला कंटिन्यू राहा आणि बघा. आणि चला आवडला असेल तर आपला हा ब्लॉग तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला बाय, गुड नाईट.